So hello guys, स्वागत आहे तुमचं Sonali kamble यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा ब्लॉग हा आपला किचन रिलेटेड आहे. तर मी फर्स्ट टाइमच आता शेजवान राईस ट्राय करणार आहे आणि शेजवान नूडल्स पण ट्राय करणार आहे. स्पर्शसाठी पण मी एक असा सिम्पलसा नूडल्स थोडासा बनवून दिला की बाहेर खाण्यापेक्षा मुलांनी घरी बनवलेलं खाल्लेलं सर्वात जास्त करून चांगलं, आणि आपणही आता पावसाळ्यामध्ये घरात बनवून खाल्लेलं जास्त करून चांगलं. सो आता दाखवते की मी काय काय आता तयारी करून ठेवली आहे. कांदा कापून ठेवलेला आहे, हे शिमला मिर्च पण कापली आहे, कोबी पण कापून घेतला आहे, कांद्याची पात पण कापून घेतली आहे, गाजर कापून घेतलेला आहे आणि हा राईस मी थोडासा स्टीम करून घेतला आहे, जसं आपण बिर्याणीसाठी करतो सेम तसा. आणि नूडल्स सुद्धा मी शिजवून घेतलेले आहे. सो आता आपण स्टार्ट करणार आहे. स्टार्टिंग आपण करूया, राईस बनवूया पहिल्यांदा. आपण ऑइल घेणार आहे. तेल आपलं गरम झालंय, आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे ऑनियन. ऑनियन जर असं चांगल्यापैकी आपण आता चांगलं हे करायचं आहे, फ्राय करून घेणार त्याच्यामध्ये तेलामध्ये. त्यामध्ये आता आपण शिमला मिर्च टाकूया, थोडासा कोबी, कांद्याची पात, आलं आणि लसूण असं मी चॉप करून ठेवलेलं आहे, ते पण त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं. गाजर पण घेतले, गाजर पण टाकायचे. ना तेलामध्येच आपल्याला फ्राय करायचंय, भाजून घ्यायचे म्हणजे चांगलं असं ते तेलामध्ये शिजतात जोपर्यंत पाच दहा मिनिटं तरी तुम्हाला असं तेलामध्येच फ्राय करायचे भाज्या. त्यामुळे थोडंसं मीठ टाकूया आपण. भातामध्ये ऑलरेडी शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं मी, त्याच्यामध्ये भाज्या थोड्याशा नरम व्हायला मी मीठ टाकलंय त्याच्यामध्ये, एकदम थोडासा हाफ टीस्पून टाकायचं आहे.
आपल्या भाज्या मस्तपैकी आता शिजल्यात, पण तेलामध्ये आपण फ्राय केल्या चांगल्या. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत त्या सर्व चटण्या. तर पहिला आपण टाकूया soya sauce. Dark soya sauce घेतलाय मी, तो एक चम्मच टाकायचा आहे. असा चम्मच भरून मी टाकलाय. हे रेड चिली सॉस घेतलाय, ते पण आपल्याला एक चम्मचच टाकायचं आहे, असं एक चम्मच भरून. हे चिली विनेगर घेतलेलं आहे, ते पण एक चम्मचच टाकायचं आहे. आणि ही शेजवान चटणी, आपण शेजवान राईस बनवतोय म्हणून आपण शेजवान चटणी दोन चमचे घेणार आहे. जसं तुम्हाला हवं तसं तिखट, तर आम्हाला तिखट जास्त पाहिजे तर मी जास्त टाकली आहे. हे चांगले मसाले फ्राय करून घेऊया तेलामध्ये. जे बाहेर राईस असतं त्याच्यामध्ये ॲडेड कलर असतो, त्यामुळे राईस एकदम लाल लाल दिसतो. ते कलर सुद्धा तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. मी तर नाही टाकणार आहे. मी जे चटण्या टाकल्या त्याला जो कलर असेल तोच राईसला कलर मी नाही टाकणार आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. आलूच नको तुम्हाला पण घालायला.
काय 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 बाळा ते? खावा खावा.
ए स्पर्श, मम्माने काय बनवलंय? काय हे? धर.
हा हा.
ना हा नाही, मम्मानी बनवलंय. खा लवकर. छान आहे, छान आहे.
हा.
नाही, हा नाही, हा खावा.
काय आहे ते?
नूडल्स. तर आपण त्याच्यामध्ये राईस घालून घेऊया.
आता आपला राईस भाज्या एकत्र करून घेऊया. मसाल्यांनाच ह्या असा मसाल्यांनाच ह्या असा इतका कलर असतो, सो ॲड करायची गरज नाही. पण जरी ज्यांना लाल असा भात पाहिजे असेल तर तो ते लोक कलर ॲड करू शकतात त्याच्यामध्ये. आपला व्हेज शेजवान राईस रेडी झालाय. तो आता मी बाउलमध्ये काढून घेते आणि then नंतर आपण खायला घेऊ. मीठ बीठ बरोबर आहे का मग? छान आहे, यम्मी. तू खातो हाताने? One two three. Wow, veg Schezwan rice आपला बनवून आता रेडी झालाय. आता आपण बनवणार आहे व्हेज शेजवान नूडल्स बनवणार आहे. सो त्याची पण रेसिपी मी आता स्टार्ट करते. गॅस आपण ऑन केलाय, कमी गॅस केलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण ऑइल टाकणार आहे. नूडल्सला ऑइल जास्त लागतं राईसपेक्षा. काय करत? तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. लसूण आणि अद्रक पण टाकूया, जे आपण चॉप करून ठेवलंय. आणि चांगलं तेलामध्ये भाजून घेऊया. कांदा भाजून झालाय, आता सगळे आपले व्हेजिटेबल्स आहेत तर टाकून घेऊया आपण. येस, स्पर्श द्यायला लागलाय मला आवाज जावा. हे थोडेसे आपण ठेवूया जे नूडल्सच्या वरून नंतर टाकायचे, म्हणजे अजून छान लागतात.
त्या पण भाज्या अशाच तेलामध्ये भाजून घेऊया, म्हणजे शिजवायच्या चांगल्या. याच्यामध्ये पण आपण सोया सॉस टाकलाय. नूडल्समध्ये थोडासा सोया सॉस जास्त टाकायचा. चिली सॉस एक चम्मचच सेम, एक चम्मच व्हिनेगर, शेजवान चटणी. आम्हाला तिखट हवं आहे म्हणून मी थोडीशी जास्त टाकते, तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाका किती तिखट हवं आहे तसं. हे मसाले थोडे तेलामध्ये चांगले फ्राय करा. मसाले फ्राय झालेत, आता आपण टाकूया आपला नूडल्स. एकजीव करून घेऊया. आपलं असं veg veg Schezwan noodles ready.
Start कर.
So Siddhant, तुम्ही पहिले मला ना व्हेज शेजवान नूडल्स आहे ते खाऊन टेस्ट करून सांगा की कसं झालं.
ओके.
खरं खरं सांगायचं. हे चेहऱ्याचं रिॲक्शन.
खूप छान बनलेलं आहे, स्पायसी पण बनलेलं आहे, खूप छान आहे.
ओके, आता राईस खाऊन दाखवा की कसं लागतोय तो राईस, त्याची टेस्ट कशी आहे.
दोन्ही पण खूप सुंदर झालेलं आहे. फक्त राईस थोडा स्पायसी नाही आहे, आपण नूडल्स स्पायसी बनवलेलं आहे, तो स्पायसी
ओके, सो मग तुम्ही काय सांगाल की हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेलं बेटर आहे की नाही?
घरी खाल्लेलं बेटर आहे. बाहेरमध्ये मसाले जास्त वापरतात,
ऑइल कुठलं वापरतात, मसाले कुठले वापरतात.
ते आपल्याला माहिती नाही, ते घरी बनवून खाल्लेलं चांगलं आहे.
सो हां, आपण आपले सर्व छान फ्रेश फ्रेश यूज करतो. सो चला लेट.